आमचं बाळ सारखं सारखं रडतं असं खूपच आई वडिलांची तक्रार आहे. बाळ तुमचं सारखं सारखं रडतं रडतं ना? ओके. बाळ तुमचं का रडतं याची खूप महत्त्वाची तीन कारणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. एक, की बाळाच्या पोटात कोलिक गॅस तयार झाला असेल, म्हणजे बाळा दूध पिताना रडताना त्याच्या पोटामध्ये गॅस गेला आहे आणि त्यामुळे बाळाचं पोट दुखत असेल आणि बाळ रडत असेल. यासाठी तुम्ही बाळाला दूध पाजवल्यानंतर दहा पंधरा मिनिटं उभं धरून त्याची ढेकर काढली पाहिजे, तर बर्पिंग केलं पाहिजे. त्यामुळे बाळ रडायचं थांबेल, त्याचं कोलिक गॅस बाहेर पडण्यास मदत होईल आणि बाळ रडायचं थांबेल. दुसरी गोष्ट, बाळाला पुरेसं दूध मिळत नाही, त्याचं पोट भरत नाही. एका तासापूर्वीच तर बाळाला दूध पाजवलं होतं, लगेच बाळ कसं झोपलेलं उठून रडायला लागलं, त्याला भूक कशी लागेल एका तासामध्ये, असं जर तुम्ही म्हणत असाल तर ते नक्कीच चुकीचं आहे. बाळाला तुम्ही एक तासापूर्वी जे दूध पाजवला होता ते बाळासाठी पुरेसं नव्हतं, बाळाचं पोट भरलं नव्हतं, त्यामुळे बाळाला एक तासानंतर लगेचच भूक लागली आहे आणि बाळ दुधासाठी रडतं. तर मग तुम्ही बाळाला दुधाची क्वांटिटी वाढवून बघा. बाळाला नेहमी जे दूध पाजवताय तुम्ही त्यापेक्षा थोडी क्वांटिटी दूध पाजवण्याची वाढवून बघा, बाळ नक्कीच रडायचं थांबेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, बाळाकडे व्यवस्थित दूध पचवण्याची शक्ती नसेल, त्यामुळे बाळाला पोटात दुखत असेल आणि त्यामुळे बाळ रडत असेल, यासाठी तुम्ही नक्कीच तुमच्या पीडियाट्रिक डॉक्टरांना भेटून त्यासाठी सल्ला घेतला पाहिजे.